ताप भरल्यासारखं झालं मला. मग डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टरांनी लगेच थर्मामीटर, म्हटलं कणकण वाटते, त्यांनी लगेच थर्मामीटर खुपसला. अरे म्हणे दोन टेम्परेचर आहे, तुम्ही आज कुठे मोकळ्या हवेत गेला होतात काय? तर म्हटलं हो. मग म्हणे तिथे हिरवळ वगैरे होती काय? अहो म्हटलं सगळं हिरवगार होतं, त्याचीच ॲलर्जी आहे तुम्हाला, म्हणे हिरवळीची ॲलर्जी आहे, जात जाऊ नका. म्हटलं जाणार नाही, पण काय औषध तर द्या. औषध वगैरे काही नाही त्याच्यावर म्हणे. तीन दिवस गटाराच्या कडेनं चालत राहा म्हणे, एकदम नॉर्मलला याल म्हणे. म्हटलं काय डॉक्टर टिंगल करताय तुम्ही आमची, काहीतरी औषध द्या. मग म्हणे तो सिग्नल असतो ना, तो लाल झाला की ते ट्रक, टेम्पो, रिक्षा सगळं उभं राहतं, त्याच्या मागे जाऊन उभं राहायचं, त्या पाईपच्या तिथला धूर आहे, आत घ्यायचा बाहेर सोडायचा, आत घ्यायचा बाहेर सोडायचा, असं केलं की सगळं लंग्स फंक्शनिंग, सगळी फुफ्फुसं नॉर्मलला येतात म्हणून वगैरे. मला काय म्हणायचं हे तुम्हाला कळतंय.